भारंगी नदीला आलेल्या पूर परिस्थितीमध्ये आपल्या सोसायटीचे फार मोठी हानी झाली आहे, फार मोठं नुकसान झालेलं आहे. तर सोसायटीचे सदस्य म्हणून आपण काय सांगाल?
आमच्या सोसायटीला काल पूर पाण्याच्या संदर्भात आम्ही रात्री झोपलेलं असताना दोन तीनच्या सुमारास पाणी अचानक आलं आणि खाली तळमजल्यावर आठ ते नऊ फुटापर्यंत पाणी असल्यामुळं कोणालाही बाहेर कुठलंही सामान काढता आलं नाही. त्याच्यामुळं प्रत्येकाच्या तळमजल्यावरच्या घरातलं प्रत्येकाचं अन्न धान्य, कपडे, बिछाना आणि संपूर्ण नष्ट झालेले, काहीही बाहेर काढायला मिळालं नाही. आणि चार पाच कुटुंबांना आम्ही ते दरवाजा तोडून बाहेर काढलं म्हणून जीवितहानी झालेली नाही. एम एस सी बीचे मीटर कनेक्शन आम्ही बंद केले म्हणून शॉर्ट सर्किट झालेलं नाही. तरी पण आमच्या ह्या खालच्या कुटुंबांचं यांचं नाव काय आहे? हां, सुतार साहेब, परत एक निलेश निकम आणि सोमनाथजी आळशी, ह्या खालच्या लोकांचं, परत इकडं जोशी, अशोक कदम या खालच्या लोकांचं संपूर्ण अन्नधान्य नुकसान झालेलं आहे आणि ह्या नुकसानीमुळे अपरिमित हानी झालेली आहे.
सुतार सुतार निलेश निकम, आळशी, अशोक कदम, अशोक कदम, रमेश जोशी.
आणि त्याहीपेक्षा सगळ्या लोकांच्या कार आहेत आमच्या सगळ्या पाण्यात बुडाल्यामुळे, मोटरसायकल बुडाल्यामुळे बुडाल्यामुळे ते आता दुरुस्तीला प्रचंड मोठा नुकसान आम्हाला या, या- येणार आहे.
सहन करावा लागणार आहे.
हा आता आता ह्या नुकसान भरपाईमुळं आम्हाला आता परत कुठल्याही प्रकारचं काही आलेलं नाही. आणि मेन परिस्थिती अशी आहे का ह्या नदी पात्रामध्ये काही बांधकाम केलेले दोन्ही साईडला भारंगी नदीच्या, त्या बांधकामामुळं अशी कंडिशन झाली का ते पाणी सगळं तुंबून राहिलं आणि त्याच्यामुळं परिणाम इकडं पाणी आलं. अजून तर पावसाळा सुरू झालेला नाही पूर्ववत, पण याच्या पुढे झालं जोरात पावसाळा पूर्व चालू झाला तर इथं नेहमी पाणी येणार आहे. तर आमची मागणी आहे का ते तिकडचं बांधकाम येते किंवा नदीपात्रात आम्हाला ह्या बाजूनी संरक्षण मोठी भिंत टाकून मिळाली पाहिजे आणि नदीपात्राचा गाळ काढला पाहिला पाहिजे. या हायवेच्या बाजूला पूल आहे, तिथं पण दगडी आणि मोठ्या प्रमाणात अडचण आहे का ते पाणी निघत नाही, त्याच्यामुळे जे होते तो खालचा
खालचा बंधारा, खालचा बंधारा.
खालचा बंधारा.
एक बंधारा आडवा ब्रिटिशकालीन आहे, तो पण तोडला गेला तर आमचं हे पाण्याचा पूर होईल.
या पूर परिस्थितीनंतर आपल्याला प्रशासनाकडनं कोणती मदत अपेक्षित आहे?
आम्हाला ग्रामपंचायततर्फे कोणतीही मदत मिळाली नाही आणि कोणते सफाई कामगार ग्राम आणि पाणी पण येत नाही ग्रामपंचायतचं. आणि ग्रामपंचायतचा कोणताही सफाई कामगार किंवा कोणी आत्तापर्यंत इथे सफाई करण्यासाठी नाही, कोणीच आले नाही.
कोणीच आलेलं नाही,
आम्ही सोसायटीचे सभासद आहे, सर्व मिळून सफाई इथे करत आहोत. ना इथे कोणती अ, रोगराई पसरू शकते, त्यामुळे त्यामुळे पण कोणती उपाययोजना केली नाही आहे. ना D D T powder, bleaching powder, ना ते काय बोलतात ते
औषध फवारणी.
औषध फवारणी कोणीच आलेलं नाही.
औषध फवारणी काहीच केली नाही ग्रामपंचायततर्फे. ना त्यांचे कोणी कामगार आले नाही, सफाई कामगार. आम्ही स्वतःहून करत आहोत.
नाही आरोप
लोकप्रतिनिधीकडनं आपल्याकडनं आपल्याला काय अपेक्षा आहेत? लोकप्रतिनिधीकडून आपल्याला काय अपेक्षा आहेत?
लोकप्रतिनिधी सर्वसामान्य प्रत्येक आता लोकसभा इलेक्शन, विधानसभा इलेक्शन, पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत या सगळ्या निवडणुकीला इथून ह्या गुजराती भागातून मतदान भरपूर होतो आणि एकेका बिल्डिंगमध्ये तेहतीस चाळीस चाळीस कुटुंब आहेत, एवढ्या मोठ्या प्रमाणात मतदान होते.
फक्त आश्वासन देतात.
पण लोकप्रतिनिधी किती निरुत्साही आहेत.
हां हां
सकाळपासून एक जण येतो, बघतो जातो, बघतो जातो, उपयुक्त मदत काहीच होत नाही,
अहो तुम्ही ते साफसफाईसाठी माणसं लावा ना ग्रामपंचायततर्फे, ते काहीच नाही उपाययोजना, फक्त येऊन बघून जातात.
कुठलीही मदत नाही. उद्या नश आता आम्ही एकत्र एकजीव असल्यामुळं कुठली जीवितहानी होऊन दिली नाही, पण इथं जीवितहानी झाली असती, शॉर्टकट झालं असतं, बिल्डिंगमध्ये प्रचंड धोका झाला असता.
हां हां
कालच्या परिस्थितीनंतर आज स्वतः आम्ही बघतो पत्रकार म्हणून की आपण स्वतः साफसफाई करताय, तर याबद्दल आपण काय सांगाल?
अहो साहेब, पत्रकार म्हणून तुम्ही आमच्या परत आले हे भाग्य मानतो आम्ही. कारण काय माहिती आहे का, बरेचसे पत्रकारांनी नदी किनारी पाणी गेलं, पूर झालं, पण जे अनधिकृत बांधकाम झाले नदी त्याचा कोणीही उल्लेख नाही केला. हे एकमेव तुम्ही पहिले आहेत का तुम्ही तो उल्लेख घेताय आणि स्वतः जातीनं बोलताय. आमच्याकडे जे हे ह्या आता ह्या परिस्थितीचा आम्हाला वारंवार सामना करावा लागणार आहे. हे नाही झालं तर आम्हाला परिणामी सोसायटीला आम्हाला उपोषणाला पण बसावं लागेल. तरी प्रशासनाने काहीतरी कारवाई करावी, नदीपात्राची योग्य ती हे करावी. आणि आमच्या लोकांना, खालच्या लोकांचं आणि आमचं पण गाडी बिडी प्रचंड नुकसान झालं आहे, अन्नधान्य याच्या बासमती वगैरे तांदूळ बरेच लोकांचं सगळं नुकसान झालेलं आहे.
आणि काही खालचे लोक जे आहेत ते घरं सोडण्याच्या मार्गावरती आहेत.
खालची लोकांना तुम्ही पाहिजे तर बघून घ्या, तुम्ही बघा, व्हिडिओ शूटिंग करा, त्यांची काय प्रत्येकाची अवस्था आहे. बिछाना कपडे संपूर्ण खराब झालेले. तर अचानक दोन ते तीनच्या दरम्यान पाणी आणायला कोणाला काही ज्याच्या त्यांनी जीव वाचवला आणि वरती सगळ्यांना वरती नेलं, बाकी काहीच काढायला आलं नाही.
लाईटची सुविधा चालू आहे का आता सध्या?
आता लाईटची सुविधा आलेली आहे, तो पण आम्ही वायरमॅन आणून आमची आम्ही करून घेतले, कोणीही
आता चालू आहे, करून घेतले.
पिण्याचं पाणी आपल्याला
प्रशासनाचा कोणी आलेलं नाही. पिण्याचे पाणी आम्हाला ग्रामपंचायतमधून दहा ते बारा वर्ष आम्ही ॲप्लिकेशन करतो, पाणी ते पाण्याचा कमी दाबाने पाणी येते, ते पण सकाळी अर्धा तास,
बोरचंच वापरतात,
नाही भेटतच नाही, इकडे येतच नाही पाणी.
त्याच्यानंतर पाणीच येत नाही. पण आम्ही आमची बोरिंग मारले, बोरिंगला रेन हार्वेस्टिंग केलं आहे, पाणी भरपूर मुरवतो म्हणून आमच्या बोरिंगला चोवीस तास पाणी पुरतंय.
चोवीस तास पाणी.
आमच्या लोकांची आम्ही पाण्याची सोय केली, प्रशासनाचा आणि ग्रामपंचायतचा काहीही संबंध नाही.
बिल तेवढं पंच्याहत्तर लाख रुपये दिलेलं आहे.
एक हंडा पाणी येतो आणि
हां हां खान- हा, इकडे.
अरे तिथं बाहेर धक्का.
मी खांडा पाणीपट्टी तेहतीस फ्लॅटची मागतो.
हा, पंच्याहत्तर लाख आले.
हा, नाही, एका नळ कनेक्शनला
हा, मग ते सांगतो.
हा हा.
तीन कनेक्शन दिलेत.
काल भारंगी नदीच्या पूर प्रवाह परिस्थितीमुळे या कळंबा ग्रामपंचायतीच्या हद्दीतील गुजराती बागेमध्ये पूर परिस्थिती आली आणि त्याच्यामुळे ही परिस्थिती या ठिकाणी दिसत आहे. आज आप- मगाशी आपण पाहिलं की नागरिकांनी या ठिकाणी स्वतः काम करून ही चिखलाची परिस्थिती काढत आहेत, या ठिकाणची घाण काढत आहेत. त्यांची प्रशासनाकडून सुद्धा काही मागणी आलेली आहे. प्रशासनाने सुद्धा झालेल्या पूर परिस्थितीमध्ये आता यापुढे काय उपाययोजना करायची याची दक्षता घेतली पाहिजे. यामध्ये अ, फ- फवारणी असेल, त्याच्यामध्ये लाईटीचे व्यवस्थित सुरळीत असेल, त्यानंतर ग्रामपंचायतीची काही इतर मदत असेल ती या ग्रामस्थांना, या रहिवाशांना या ठिकाणी दिली पाहिजे. आणि लोकप्रतिनिधीसुद्धा आलेल्या परिस्थितीचा या ठिकाणी अ, नागरिकांच्या संदर्भात व्यवस्थितरित्या त्यांना कसं जीवन जगता येईल यासाठी मेहनत घेतली पाहिजे.